श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी आहे आषाढी एकादशी. या निमित्तानं आपण उपवास करत असतो. तर एकादशीचा उपवास द्वादशीलाच का सोडावा, म्हणजेच दुसऱ्या दिवशी का सोडावा, याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. एकादशीचं व्रत अत्यंत महत्त्वाचं व्रत समजलं जातं. हा उपवास एकादशीच्या दिवशी संपूर्ण दिवसभराचा असून तो दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला सोडावा असं शास्त्रात सांगितलं जातं. पण असं का? तर सृष्टीचे पालन करता भगवान विष्णू आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठू माऊलीच्या प्रेमासाठी हे व्रत अनेक भाविक भक्त वारकरी अगदी तुम्ही मी आपण करत असतो. याशिवाय रोजची चपाती भाजी खाऊन कंटाळा आला म्हणून उपवासाचे पदार्थ खायला मिळावे यासाठीही अनेकजण हे व्रत करत असतात. पण या व्रताचे काही नियम आहेत आणि त्यातीलच एक म्हणजे उपवास हा दुसऱ्या दिवशी द्वादशीला सोडला जातो. एकादशीचा उपवासाचं दोन बघा मुख्य प्रकार आहे, एक स्मार्त आणि एक भागवत. तर बहुतांश वारकरी मंडळी हे दर बघा भागवत पद्धत मानतात, तर काही लोक हे स्मार्त एकादशीचं व्रत करत असतात. एकादशीचा उपवास का करतात? तर एकादशीच्या व्रताविषयी अनेक कथा आहेत आणि त्यातलीच एक म्हणजे देव दानव युद्धाची कथा आहे. कुंभ नावाच्या राक्षसाचा मुलगा हा मृदुमान्य याने तप करून शंकराकडून अमरपद जे आहे ते मिळवलं आणि त्यामुळे तो ब्रह्मदेव, विष्णू आणि शिव अशा सर्वांपेक्षा तो बलवान झाला होता. त्याच्या भीतीने सर्व देव हे त्रिकूट पर्वतावर एका गुहेत लपून बसले होते आणि त्या दिवशी एकादशी होती. त्यांनी आषाढी एकादशीचा उपवास केला आणि या उपवासामुळे त्यांना शक्ती मिळाली. त्यानंतर सर्व देवांनी गुहेच्या दाराजवळ बसलेल्या मृदुमान्य राक्षसाला ठार मारलं. ही शक्ती म्हणजे एकादशी असं सांगण्यात येतं. एकूणच एकादशी व्रतामागे अनेक कथा सांगितल्या जात असल्या तरी त्याचा अर्थ हे बघा सर्वांचं कल्याण एवढाच आहे. तर उपवास हा एकादशीला का सोडतात? तर एकादशीचा उपवास बहुतेक लोक दुसऱ्या दिवशी द्वादशीला सोडला जातो.
परंतु द्वादशीच्या सूर्योदयानंतर म्हणजेच द्वादशीचा चौथा भाग येत असेल तर त्या काळात उपवास सोडू नये असं देखील म्हटलं जातं. हा काळ संपल्यावरच उपवास सोडतात. हा काळ पंचांगात दिलेला असतो. त्याचबरोबर बघा, द्वादशीला वारकरी संप्रदायात फार महत्त्व आहे. या दिवशी भगवंत प्रगट झाल्याची मान्यता असून बार्शीला भगवंत मंदिरात शेकडो वर्षापासून भगवंत प्रगट उत्सव साजरा होतो आणि एकादशीचा उपवास केल्यावर वारकरी द्वादशीच्या पा बघा पारण्याला म्हणजेच उपवास सोडायला बार्शीला भगवंत दर्शनाला जातात आणि उपवास सोडतात. तर त्याची अशी देखील कथा आहे की अमरीश ऋषी हे एकादशीचे निर्जल व्रत जे आहे ते करत असे. संपूर्ण दिवस पाण्याचा थेंबही न घेता द्वादशीला सूर्योदयाला भोजन करून उपवास सोडत. आणि एकदा द्वाद एक एकदा एकादशीला दुर्वास ऋषी हे अमरीश ऋषीच्या आश्रमात आल्यावर दुर्वास ऋषींना त्यांनी द्वादशीच्या भोजनास थांबण्याची विनंती केली. दुर्वास ऋषींनी मान्यता देऊन नदीवर गेले. त्यानंतर सूर्यास्त होऊनही ते परत न आल्याने अमरीश ऋषींसमोर प्रश्न उभा राहिला आणि अखेर त्यांनी थेंबभर पाणी पिऊन उपवास सोडला आणि पाहुणे येण्याआधी भोजन न करता त्यांचा मानही ठेवला. मात्र दुर्वास ऋषींना ही गोष्ट समजल्यावर ते चिडले आणि अमरीश ऋषींना दहा जन्म घ्यावे लागतील असा शाप दिला. या नंतर भगवंताने आपल्या भक्तावरील हा शाप स्वतःवर घेतला आणि त्यांनी दहा अवतार घेतले असं देखील वारकरी संप्रदायात मानलं जातं. त्यामुळे द्वाद एकादशीचा उपवास हा नेहमी द्वादशीलाच सोडला जातो. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.